शाहू शिक्षण संस्था संचलित देवजीभाई हरिया विधी महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली भारतातील ग्रंथालय चळवळीचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जयंती दिनाचे औचित्य साधून राष्ट्रीय ग्रंथपाल दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कल्याण तालुक्यातील शहाड परिसरातील देवजीभाई हरिया विधी महाविद्यालयाच्या ग्रंथालयात दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत भोसले यांच्या हस्ते डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेस पूजन करून माल्यार्पण करून त्यांच्या या महान कार्याला अभिवादन केले. ग्रंथालय विभाग प्रमुख अनघा मोडक, कनक कुलकर्णी, विजय रोकडे यांनी डॉक्टर रंगनाथन यांचे जीवन चरित्रावर अमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयात शेकडो विद्यार्थ्यांसह ग्रंथालयातील कर्मचारी यांच्यासह श्वेता शेट्टी, कल्याणी वानखेडे, रौनक करीरा, अमूल्य शेट्टी, बी के अहिरे, अनघा मोडक, नैना भोर, कनक कुलकर्णी, विजय रोकडे, जयसिंग आणि लॉ विद्यार्थी डॉक्टर अभिलाष डावरे, राहुल पवार, आकाश तायडे, जनार्दन पंडित, पूजा खैरे, नम्रता बनसोडे, पद्मिनी बिराडे आणि विद्यार्थी वाचक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.